नमस्कार, अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलवरती मी काही अनुभव शेअर करत असते, ज्यातून तुम्हाला काहीतरी शिकता येईल किंवा मला काही चांगल्या वाईट प्रसंगाचा अनुभव आला त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुम्हालासुद्धा अशा तुमच्या बाबतीत गोष्टी घडल्या तर त्याचा तुम्हाला अनुभव असावा किंवा त्या बाबतीत तुम्हाला मदत व्हावी यासाठी अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज मी बनवत असते आणि चॅनलवरती अपलोड करत असते. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्या गेल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि छान व्हिडिओ असे तुम्हाला पाहता येतील. आजचा आपला विषय आहे की आपलं डेली आयुष्य आहे किंवा आयुष्यामध्ये आपण काटकसर करून जगायला पाहिजे का, किंवा कोणत्या गोष्टीमध्ये आपण काटकसर केली पाहिजे आणि कोणत्या गोष्टीमध्ये केली नाही पाहिजे. तर त्यासाठी स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला छानसा एक अनुभव आज तुमच्यासोबत तुम्हाला पाहायला मिळेल किंवा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर बघा, अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन गोष्टी आहेत, त्या आपल्या बेसिक गरजा आहेत आणि त्या प्रत्येकाने पूर्ण करायलाच पाहिजे किंवा त्यासाठी आपण खर्च हा केला पाहिजे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची काटकसर आपण करायला नाही पाहिजे. आपण ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या दर्जेदार असल्या पाहिजे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा नसायला पाहिजे. अन्न, वस्त्र आणि निवारा म्हणजे एक छानसं घर आपल्याकडे असलं पाहिजे, ज्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं नुकसान होता कामा नये किंवा हानिकारक गोष्ट आपल्याला नसू नये. त्याचबरोबर आपण जे अन्न खातो, जे आपण दिवसभराचा आपला आहार असतो तो उत्तम असला पाहिजे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा काय म्हणते त्याचा जो दर्जा आहे किंवा त्याची जी क्वालिटी आहे ती चांगली असली पाहिजे. आपण कसलंही अन्न खाता कामा नये, कारण आपल्या शरीराची भूक भागली तरच आपल्याला चांगल्या प्रकारची इम्युनिटी मिळेल आणि त्यामुळेच आपण अधिक कष्ट करू शकू किंवा आपलं शरीर आहे ते तंदुरुस्त राहण्यासाठी मदत होईल. त्यानंतर वस्त्रसुद्धा आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचे असायला पाहिजे. चीप क्वालिटीचे किंवा दर्जा नसलेले जर कपडे आपण वापरले तर त्यामुळे सुद्धा आपल्या शरीराला दुष्परिणाम होतो किंवा आपल्याला अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. यासाठी प्रत्येक ऋतूमध्ये त्या त्या आवश्यकतेनुसारच आपण कपडे वापरले पाहिजे. या झाल्या गरजेच्या वस्तू. आता गरजेच्या वस्तू सोडून इतर जे आपल्या आवड निवड असेल त्या आपण करायला पाहिजेत का? तर जर तुम्ही त्या गोष्टी खरेदी करण्यासाठी कपॅबल असाल, तुम्ही तितकं तुमचं इन्कम असेल की तुम्ही त्या गोष्टी खरेदी करू शकता, तर त्या तुम्ही करा, अवश्य करा. फक्त त्याचा अतिरेक करू नका. एका मर्यादेपर्यंतच आपण ती गोष्ट खरेदी केली पाहिजे. जर तुमचं इन्कम महिन्याला 10,000 असेल तर तुम्ही त्या 10,000मध्येच तुमच्या काही गोष्टी आहेत त्या खरेदी करायला पाहिजेत. म्हणजे तुमचा जो अन्न, वस्त्र, निवारा या बेसिक गरजा भागून इतर जो तुमचा खर्च, तुमच्या पैसे उरतात किंवा तुमचा जो इन्कम सोर्स आलेला आहे तो उरतो, त्यातूनच तुम्ही गोष्टी खरेदी करायला पाहिजे. प्लस त्यामध्ये सुद्धा तुमचा या तीन गरजा भागून सुद्धा काही ठराविक तुम्ही सेविंग करायला पाहिजे. जर तुम्हाला भविष्यात काही अडचणी आल्या, काही येऊ शकतात, हेल्थचे प्रॉब्लेम येतात किंवा काहीतरी फायनान्शियल प्रॉब्लेम येतात, काही आपल्याला कशाची गरज लागू शकते, यासाठी तुमच्याकडे सेविंग हे आवश्यकच आहे. कमीत कमी तुमच्या इन्कमच्या 10% तरी तुम्ही सेविंग करायलाच पाहिजे.
ज्यामुळे तुम्हाला भविष्यामध्ये कोणत्याही प्रॉब्लेमला म्हणजे प्रॉब्लेम आला तर तो फेस करताना तुम्ही ते इझिली करू शकाल. यासाठी तुम्हाला तुमच्या इन्कम सोर्सच्या 10% तर तुम्हाला ते बचत करायचे आहे आणि उरलेले जे आहेत पैसे त्यातून तुम्ही तुम्हाला जे हवे त्या गोष्टी खरेदी करू शकता किंवा तुम्ही इतर खर्च करू शकता. तिथं तुम्ही जरी काटकसर नाही केली तरी चालते. फक्त कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नये. आपल्याकडं पैसे आहेत म्हणून त्या गोष्टी अनावश्यक गोष्टी आहेत त्या खरेदी करायच्या, घरात ठेवायच्या, नंतर त्याचा पसारा होतो त्या फेकून द्यायच्या. यामुळे खूप पैशाचा वेस्ट होतं. ती वस्तू खरेदी करतो, ती वस्तू वाया जाते आणि प्लस ती कुठं जाते तर कचऱ्यात जाते किंवा आपण ती फेकून देतो, त्याचा काही उपयोग नाही. जगामध्ये असे खूप सारे लोक आहेत की त्यांच्याकडे म्हणजे बेसिक गरजा, अन्न वस्त्र निवारा यासुद्धा गरजा त्यांना म्हणजे भागवण्या इतपतसुद्धा त्यांच्याकडे त्या वस्तू नाही आहेत. त्यामुळे आपण आपल्याकडे आहे म्हणून त्याचा अतिरेक करू नये किंवा वाया जातील असं अजिबात करू नये. तुम्हाला गरज आहे तेवढ्याच गरजेपुरत्याच वस्तू खरेदी करा. ज्या तुम्हाला आवडीनिवडी तुमच्या म्हणजे चैनीच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही खरेदी करा, पण तेवढ्या मोजक्याच. वाया जातील किंवा त्याचा अतिवापर होतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर तिथंच तुम्ही थांबा. आणि जर तुमच्याकडे असं गोष्टी शिल्लक राहत असतील किंवा तुमच्या वापरून झाल्यानंतरसुद्धा त्या वापरण्यायोग्य असतील तर तुम्ही इतरांसाठी त्या द्या, म्हणजे ज्यांना त्याची आवश्यक गरज आहे किंवा त्या त्या लोकांपर्यंत तुम्ही त्या पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करा. ना की त्या फेकून देणं, म्हणजे फेकून देण्यापेक्षा त्याचा कुणाला तरी उपयोग होतो अशा ठिकाणी तुम्ही उपयोग करा. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य एवढंच की अन्न वस्त्र निवारा या तीन गरजा भागून जर तुम्हाला आणखी काही गोष्टी खरेदी करणे इतपत तुमच्याकडे पैसे असतील किंवा तितका तुम्ही खर्च करणं कपॅबल असाल तर त्या नक्की खरेदी करा, परंतु त्याचा अतिरेक करू नका, वाया घालवू नका. आपल्याकडे आहे म्हणून ती कितीही खरेदी करायचं आणि वाया घालवायचं असं अजिबात करू नका. त्या खरेदी करा, वापरा आणि तरीही तुम्हाला त्याचा कंटाळा असेल तर त्या कुणाला तरी म्हणजे ज्या लोकांना गरज आहे अशा लोकांपर्यंत त्या पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीनेच ब्लॉग होता की तुम्ही काटकसर करायलाच पाहिजे, पण अति पण काटकसर जीव मारून करू नका. म्हणजे ज्या गरजेच्या वस्तू आहेत तिथं आपण काटकसर करायची आणि नको तिथं आपण खर्च करायचे. बघा आजकाल लोक घरामध्ये ज्या अन्नाकडे म्हणजे जे आपण अन्न शिजवायला पाहिजे, पालेभाज्या खायला पाहिजेत, ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, म्हणजे त्या चीप गोष्टी खरेदी करतात आणि ज्या नको आहेत कपड्यांवरती वगैरे भरमसाठ पैसे खर्च करतात, नको तिथे ब्रँडेड कपडे घेतात. बरं घ्या, ब्रँडेड घ्या, पण आवश्यक तेवढेच घ्या. सगळ्यात जास्त गरज काय आहे तर आपण चांगलं अन्न खाणं किंवा चांगल्या घरामध्ये राहणं, या दोन तरी खूपच बेसिक गरजा आहेत आणि त्या आपण चांगल्या दर्जाच्याच वापरल्या पाहिजे. तर माझं तर वैयक्तिक मत असं आहे की आपण या गोष्टीकडे म्हणजे ज्या बेसिक गरजा आहेत त्या आपण चांगल्या दर्जेदार गोष्टी वापरल्या पाहिजे. तिथं कोणत्याही क्वालिटीचा आपण कमी जास्तीपणा केला नाही पाहिजे, दर्जेदार असली पाहिजे, क्वालिटीच प्रोडक्ट आपण खरेदी केले पाहिजेत आणि ते आपण खाल्ले पाहिजेत किंवा ते वापरले पाहिजे. तर चला तर आजचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच की बेसिक गरजा आहे तिथं तुम्ही अजिबात काटकसर करू नका, पण ज्या अनावश्यक बेसिक सोडून इतर ज्या आपल्या चैनीच्या गोष्टी आहेत तिथं तुम्ही आवश्यक काटकसर करा, तिथं अजिबात पैसा वाया घालवू नका. तेच पैसे तुम्ही बचत करा, सेव्हिंग करा, म्हणजे तुम्हाला भविष्यात त्याचा उपयोग होईल. तुम्हाला कधीही फायनान्शियल अडचण आली किंवा आरोग्यासंबंधित काही अडचणी आल्या तर तिथं तुम्हाला तो पैसा वापरता येतील. तर थोडक्यात सांगायचा एवढंच होतं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या पुढचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. भेटू पुढच्या एका छान माहितीसोबत, छान अनुभवासोबत. तोपर्यंत बाय बाय.